आढावा बैठकीत गैरहजर असणाऱ्या अधिकाऱ्याला फोनवरून पालकमंत्री अतुल सावे यांनी चांगलेच फैलावर घेतले. पालकमंत्री सावे यांनी आज खरीप हंगाम आढावा बैठक घेतली. या बैठकीत एक तालुका कृषी अधिकारी गैरहजर होता. त्याला फोन करून पालकमंत्री अतुल सावे यांनी चांगलेच सुनावले. पालकमंत्र्यांची बैठक असताना नागपूरला का गेले असा जाब अतुल सावे यांनी विचारला. गैरहजर अधिकाऱ्याला कारणे दाखवा नोटीस बजावण्याचे आदेश पालकमंत्री अतुल सावे यांनी दिले.
सी ऑफिसला आज काय काम आहे? 1 मे कामगार दिवस आहे, सुट्टी आहे. मी काय अनाडी आहे काय? मला कळत नाही का आज काय काम आहे? कुठलेही शासकीय ऑफिस चालू नाही. हे आपण आढावा बैठक फक्त इकडे पालकमंत्री आज येतात म्हणून घेतोय.
त्यांना बोलून घ्या फोन करून.
लावा फोन, लावा त्याला, स्पीकर फोनवर फोन लावा, विचार तुम्ही काय कुठली बैठक आहे नागपूरला. लावा स्पीकर फोनवर लावा. मला तुम्हाला आजच्या बैठकीचा निरोप नव्हता का? मग होता तर तुम्ही कुठे? नाही, नागपूरला आज काय काम आहे? आज कुठले ऑफिस चालू नाहीये. हा, ही महत्वाची नाही का ही बैठक? मग महत्वाची बैठक सोडून तुम्ही नागपूरला गेले. तुम्ही सांगू शकला असता ना तिकडे की आज पालकमंत्री येणार आहेत, बैठक आहे. आम्ही काय रोज येऊन बसतो का? सी ऑफिसला तुम्ही उद्या जाऊ शकले असते. नाही, I am going to issue a show cause. मला सांगू लागला सगळ्यांसमोर आणि I take serious action. जोपर्यंत एखाद्या मी कडक कारवाई करत नाही, पुढच्या वेळेस कोणी पाळणार म्हणजे सगळे. ठीक आहे.